या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
आमदार आपल्या भेटीला उपक्रमातून देवेंद्र कोठे यांनी रविवारी शेकडो नागरिकांच्या थेट भेटी घेतल्या. विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तसेच नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांच्याशी थेट संवाद करण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी तिसऱ्यांदा आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम राबवला. आमदार आपल्या भेटीला उपक्रमात रविवारी आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधील राजीवनगर, किसान नगर मुख्य रस्ता, विष्णुपंत नगर, गंगाधर नगर, तुळशांती नगर, तुळजाभवानी नगर, फैज दवाखाना ते समाधान नगर रस्ता तसेच अभिषेक नगर, बुद्ध नगर ते welcome hall रस्त्याच्या परिसरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांसमवेत दुचाकीवर फिरून पाहणी केली. शहर मध्य मतदारसंघासाठी शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या निधीतून आमदार देवेंद्र कोठे यांनी बारा कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. या निधीतून वरील परिसरातील अनेक रस्त्यांची कामे करण्यात येणार आहेत. यातील तब्बल तीन कोटी रुपयांची कामे प्रभाग क्रमांक अकराच्या परिसरात करण्यात येणार आहेत. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, प्रभाग क्रमांक अकरा मधून माजी महापौर स्वर्गवासी महेश कोठे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, अनिता रामदास मगर यांना नागरिकांनी नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. या काळात त्यांनी परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न केला, परंतु मागील पंधरा वर्षांमध्ये प्रभाग क्रमांक अकरा आणि परिसरातील नागरिकांना विकासाच्या बाबतीत वनवास भोगावा लागला आहे. हा परिसर विकास कामांपासून सुमारे दोन दशके वंचित राहिल्याने या भागाला भरघोस निधी देण्याचा निश्चय केला आहे.
प्रभाग क्रमांक अकरा मधील आमदार आपल्या भेटीला या उपक्रमात अंतर्गत आपण प्रभागातील राजू नगर असेल, किसान नगर असेल, या सगळ्या परिसरातील नागरिकांची भेटी घेऊन या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत. आपण विधानसभेला भरभरून असं मला मतदान करून या ठिकाणी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. मागच्या पंधरा ते वीस वर्षापासनं या भागाने वनवास भोगलेला आहे. या भागातील अनेक कामं, विकास कामे वंचित होती, परंतु आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी निश्चय केला की या भागाला सर्वाधिक निधी द्यायचा. त्यासाठी मग या भागातील सगळे माजी नगरसेवक असतील, भाजपाचे सगळे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा नागरिकांनी थेट माझ्या देव या लोकसंवाद कार्यक्रमात येऊन भेटी देऊन ज्या ज्या गोष्टीचं मला निवेदन दिलं ती सगळे कामं आपण प्राधान्याने मंजूर करून घेण्याचे प्रयत्न केले. चोवीस पंचवीस या वर्षात जवळपास बारा कोटी रुपयाचा बोनस निधी मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून मिळाल्यानंतरनं जवळपास या प्रभाग अकरा अकराला आपण तीन ते साडेतीन कोटी रुपयाची निधीची तरतूद केलेली आहे. यात ही सगळे मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत. आपल्या या महादेव मंदिरापर्यंत येणारा रस्ता देखील आपण मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आणखीन काही जे काही कामं आपल्या माध्यमातून सुचवली जातील ते येणाऱ्या चालू वर्षाच्या बजेटमध्ये घेण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करूयात. तुम्ही सगळे नागरिक सुजाण आहात. ज्या गोष्टीचं प्राधान्यक्रम असायला हवं ती कामे आपण प्राधान्याने सुचवावी, त्या प्राधान्यक्रमाने आपण ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी तुमचा हक्काचा आमदार म्हणून माझी असेल हा विश्वास आपल्याला देतो. आपण माझ्यापर्यंत कामं पोचवले तरी चालतील किंवा आपल्या भाजपाचे जे पदाधिकारी आहेत, या भागाचे जे माजी नगरसेवक असतील, कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यापर्यंत जर तुम्ही कामं पोचवली तर ते निश्चित माझ्यापर्यंत पोचतील आणि ती कामं पूर्ण करून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. हे मी महादेवाच्या साक्षीने व आई जगदंबेच्या साक्षीने आपल्या सगळ्यांना शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.